रामराम शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिसऱ्या टप्प्यातील मतदान हे आज महाराष्ट्रामध्ये होतं. अकरा मतदारसंघामध्ये हे मतदान आज होतं. या मतदानादरम्यान एका शेतकऱ्याचा व्हिडिओ हा आज तुफान व्हायरल झाला. या शेतकऱ्याने आपल्यासोबत मतदानासाठी कांदा हा सोबत नेला होता. त्याने मशीनवर कांदा ठेवला आणि त्यानंतर मतदान केलं. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कांदा भाजपाला रडवणार असं एकूण चित्र सध्या तरी दिसत आहे. आज सकाळी मतदानाला सुरुवात झाल्यानंतर करमाळा तालुक्यातील एका गावातील शेतकऱ्याने कांद्याने मतदान हे ई व्ही एम मशीनवर कांदा ठेवून मतदान करतानाचा व्हिडिओ हा प्रचंड व्हायरल झाला. सदर शेतकऱ्याने कांद्याने बटन दाबून आपला राग भाजपा सरकारवर व्यक्त केलेला आहे. सरकारने काही महिन्यापूर्वी कांद्यावर निर्यात बंदी घातली होती, त्यामुळे कांदा उत्पादक आणि व्यापाऱ्याने आंदोलनही केली होती. कांदा उत्पादक शेतकऱ्याचं त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे असा दावा शेतकरी आणि व्यापारी वर्गानेही केला होता. कांदा निर्यातीला परवानगी द्यावी यासाठी सतत भूमिका घेतली जात होती. तिसऱ्या टप्प्यातील मतदानाआधी कांद्यावरील निर्यात बंदी ही काही अटी शर्तीसह हटवण्यात आलेली आहे. कांद्यावरील निर्यात बंदी हटवल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. त्यानंतर कांद्याचा दरही घाऊक व किरकोळ बाजारात हा बदलला. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्याने ई व्ही एमवर कांदा ठेवून भाजपाला नाही तर तुतारीला मतदान केल्याचं दिसत आहे. शेतकऱ्याचा हा व्हिडिओ तुफान चर्चेचा विषय ठरला आहे.